साताऱ्यातील या रत्नांचा मुंबई येथे गौरव. म्हसवड महाराष्ट्र न्यूज एटीन चॅनल व पंचरत्न मित्रमंडळ मुंबई यांच्या वतीने आयोजित इंडियन एक्सप्लेन्स स्टार अवॉर्ड दोन हजार पंचवीस व युवा कला महोत्सव पुरस्कार वितरण सोहळा रविवार दिनांक चौदा सप्टेंबर रोजी विकास कॉलेज, कन्नमवार नगर, विक्रोळी, पूर्व मुंबई या ठिकाणी पार पडला. सातारा जिल्ह्यातील श्री सतीश भोसले, ग्रामपंचायत अधिकारी यांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार, श्री माधव राऊत, राहणार मार्डी यांना आदर्श लोकसेवा पुरस्कार, ॲडव्होकेट विजय कदम यांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार, डॉक्टर संजय गिरीबुवा यांना आदी शंकराचार्य समाजभूषण पुरस्कार व देवानंद कांबळे यांना राष्ट्रभूषण साने गुरुजी जीवन प्रेरणा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी माजी खासदार श्री सुधीर सावंत, बिग बॉस फेम प्रसिद्ध गायक श्री संतोष चौधरी दादूस, अध्यक्ष श्री अशोक भोईर, डॉक्टर संजय भोईर व मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी कारगिल युद्धात सहभागी होऊन शौर्य गाजवणाऱ्या वीरपत्नींचाही सन्मान करण्यात आला. तसेच युवा कला महोत्सव यावेळी संपन्न झाला. या कार्यक्रमात स्थानिक नगरसेवक व मान्यवरांची उपस्थिती होती. आक्रोश न्यूजसाठी सचिन सरतापे, म्हसवड.